लास्टला. आणि याच्यानंतर आपण साखर टाकूया. आपल्या भारी, हे बघा, हे बघा, खाली पण मस्त लागला नाही बघा आपला. हे बघा, मस्त आपला मँगो शिरा रेडी झालेला आहे अक्षय तृतीयाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आजचा सण म्हणजे आंब्यासारखा गोड सण हा आपला म्हणजे अक्षय तृतीया आहे. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे आंब्याचा शिरा. तर चला आज गोड देवासाठी काहीतरी नैवेद्य बनवते. आणि तुम्हाला आवाज येत असेल ना याच्यामध्ये असं काहीतरी, तर इथं बाजूला लग्न आहे ना, त्याचा आवाज येते. तर चला आज आपण आंब्याचा शिरा बनवूया गोड मस्त देवाला नैवेद्य. चला काय काय घेतले तुम्हाला दाखवते. इथं घेतलेला आहे हापूस आंबा बघा, त्याचे कापून ठेवले आणि आपल्याला काढायचे आहे. इथं ड्रायफ्रूट आहे, काजू आणि बदाम आहे, फक्त मनुका नाही घेतली. इथं आहे रवा आणि इथे एक वाटी साखर, वेलची पूड आणि घी. तर चला आता सुरुवात करूया बनवायला आपण आंब्याचा गोड शिरा. चला चला आपली कढई आता ठेवली आपण, आता घी वगैरे टाकूया आणि चला सुरुवात करूया. पहिला रवा भाजून घेऊया. तर कढई तापली, आता रवा टाकूया. रवा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला मस्त. चांगला मध्यम गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, थोडासा लालसर करायचा आहे, मग त्याच्यानंतर आपण घी टाकूया. गॅस मंद आचेवरच ठेवायची आपल्याला, असं घाटलंच राहायचं आहे कारण की खाली रवा आपला लागला नाही पाहिजे. तर इथं मँगो होते ना, ते मी सर्व हे करून केलेलं आहे बघा. बारीक करायचं असा, हे बघा सगळं बारीक करायचं आपल्याला. केळा कसं करतो आपण केळं, तसं बारीक करायचं आहे. तर चला आता रवा भाजलाय का बघू. वास मस्त सुटलेला आहे. आता आपण याच्यात घी टाकूया, घीमध्ये परत परतूया आपण. चला तर आता आपण घी टाकणार आहोत बघा. गॅस थोडी फास्ट केली ना तर खाली लागेल. का घी आहे मस्त. अजून खरपूस करायचं म्हणजे असं भाजायचं आपल्याला रव्या, हा अजून भाजला नाही तो. आमच्या बाजूला लग्न आहे ना, तिथं धवलारींचा आवाज येते. चांगला आता परत पुन्हा भाजायचं आहे आपल्याला. पहिला थोडासा भाजून घेतला.
अजून थोडं घी टाकायचं आपल्याला, तोपर्यंत आपण असा झाकण मारून घेऊ. बघा, का बारीक गॅस ठेवलेली आहे मी. थोडासा अजून घी टाकते मी त्याच्यात, घी थोडं कमी आहे. हे बघा, अजून 2 चमच टाकले मी. मध्यम आचे म्हणजे बारीक गॅस असं मध्यम आचेवर आपल्याला रवा गरम करायचा आहे. फास्ट ठेवला ना मग आतून तुमचा रवा शिजणार नाही. बघू शकता, थोडासा लाल झाला ना का तुम्हाला दाखवीन मी पुढची प्रोसेस. तर मंडळी बघू शकता, अजून लाल झाला नाही, अजून शिजला नाही. हे बघा, बारीकच गॅस ठेवले मी, बारीकच ठेवायचे आपल्याला, फास्ट नाही ठेवायचं आहे. बघा, मस्त वास सुटलेला आहे. अजून आपल्याला मँगो म्हणजे आंबा टाकायचा आहे मस्त पिकलेला. तर मस्त आपला असा आंब्याचा शिरा बनत आहे अक्षय तृतीयेला. आणि ह्याच्यानंतर मी हे ना संध्याकाळी जर ब्लॉग कंटिन्यू करून तुम्हाला बघू जमला तर नाही तर नाही, जायचं आहे बाहेर मला, तर दुपारपर्यंतच आपला ब्लॉग असणार बहुतेक. चला झाला का बघूया आपण रवा. मस्त असा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यात टाकूया ड्रायफ्रूट. तर मस्त लालसर झालेलं आहे, आता आपण टाकूया ड्रायफ्रूट आहे बघा. आणि आता टाकूया पाणी गरम केलेलं आहे तो टाकूया. चला पाणी आहे बघा. आणि थोडासा दूध टाकूया. तर आता थोडासा आपण दूध टाकूया हे बघा. मस्त दूध पण टाकलेलं आहे आपण. आता आपल्याला टाकायचं याच्यात थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. आपण झाकण देऊन ठेवू. आता टाकते मी वेलची पूड. ही बघा वेलची पूड आहे. आता आपल्याला हे करायचं आहे. आणि आता आपला मेन मँगो आहे, आपल्याला आता मँगो टाकायचा आहे बघा लास्टला. आणि याच्यानंतर आपण साखर टाकूया. आपल्याला आज अक्षय तृतीयेला आपल्याला बनवायचं माहिती आहे ना मँगो आंब्याचा शिरा. बघा मस्त कलर पण आलेला आहे. आणि आता वरून आपण आहे ना साखर टाकू आणि झाकण देऊन ठेवू. पूर्ण सगळा एकजीव करायचं आहे आपल्याला. आता आपल्याला टाकायची आहे साखर. हे तुम्हाला दिसतात ना हे कणकण, हे बी राहिलंच पाहिजे, कारण की आपल्याला दिसेल कसं आंब्याचा शिरा बनवले आपण, म्हणून मी तसंच ठेवले. आता आपण टाकूया. हे बघा साखर आहे. जास्त गोड नाही करत, कारण की घरातली थोडी माणसं आमची जास्त गोड खात नाही, कमी साखर टाकले. हे बघा. तर चला आता झाकण देऊन ठेवते मी, मस्त फुलेल बघा. तर झाकण देते. हा बघा आहे ना, आता झाकण देते इथे 5 मिनटं. चला तर चला आता 5 मिनटं झालेले आहेत, बघूया. वाव भारी. हे बघा, हे बघा खाली पण मस्त लागला नाही बघा आपला. हे बघा मस्त आपला मँगो शिरा रेडी झालेला आहे. अक्षय तृतीयेला देवाला नैवेद्य आहे बघा. किती मस्त कोटिंग पण मस्त म्हणजे भारी आले बघा. हे बघा. तर आता चला आता देवाला नैवेद्य दाखवते मी. हे बघा रेडी झाला आपला. किती भारी दिसते बघा, मस्त असं सुटसुटीत पण झालेलं आहे बघा. हे बघा मस्त मँगो शिरा रेडी झालेला आहे. तर चला मंडळी, मस्त आपला अक्षय तृतीयेनिमित्त मस्त असा आंब्याचा शिरा झालेला आहे. आता आंब्याचा सीझन आहे म्हणून मी तुम्हाला हा रेसिपी दाखवली रव्याची आंब्याचा शिरा म्हणून. तर चला आता मी हे देवाला नैवेद्य दाखवते आणि ह्यांना देते खायला, बाबा आईला देते. चला तर चला मंडळी, आता देव बाप्पाला पहिला नैवेद्य दाखवूया आपण. हे बघा देव बाप्पाला नैवेद्य दाखवते पहिला मी, मग नंतर हे तुम्हाला भरून दाखवते मी. थांबा, देवाला नैवेद्य दाखवून आले. आता देवाला नैवेद्य दाखवला अक्षय तृतीयेला बघा मस्त. तर ह्यांना देते आणि बाबाला देते. चला तर इथं भरत आहे बघा बाबाला.
आईला आज त्यांना पण गोड पाहिजे ना काहीतरी. हे बघा, आणि हा ह्यांना आणि आता पारसला ठेवते. चला, आता देऊन येते मी. चला, हे तुम्हाला घ्या हो. चला तर चला, आता बाबाला आईला देऊन येते मी आणि त्याच्यानंतर मी खाते. चला, दरवाजा बंद आहे, खोलते. चला, आंब्याचा शिरा. खाली चालले मी आता. बाबा आई घरात आहे का बघते. दरवाजा तर लागलेला आहे. हे बघा बाबा, शिरा तुला, रव्याचा शिरा बनवले, रव्याचा शिरा. आज अक्षय तृतीया आहे तर बाबासाना प्रसाद रव्याचा, आंब्याचा शिरा, सॉरी. जय बाबा, आंब्याचा शिरा बनवले, रवा रवा बाबाला आणि तुला. देवाजवळ दाखव पहिला. बाबाला ना आईला शिरा देऊन आली, आता मी खाते. चला तर चला मंडळी, या आंब्याचा शिरा खायला. हे बघ, हे इथं खातात आणि मी इथे. आता घाम बघा किती आला, गरमी माहिती आहे ना, सकाळ सकाळ बघा किती गरमी आहे. तर चला या शिरा खायला.
हा?
कसं लागतं? मस्त लागतं.
आंबा वितळला ना.
हां, मँगो वितळला ना. आपण केळा टाकतो त्याच्यावर, आपल्याला आंबा टाकायचा, मँगो. आणि उन्हाळा स्पेशल तुम्हाला माहिती आहे, अक्षय तृतीयेला आता सीझनच आहे, माहिती आहे ना तुम्हाला आंब्याचा. मे महिन्यात आता, म्हणजे आता आजची 30 तारीख आहे, मे महिन्यात आता उद्या चालू होणार आहे. तर या खायला तुम्ही पण. घाम बघा किती आले. किचनमध्ये ॲडजस्ट फॅन नाही ना. सकाळ सकाळ एवढा गरम होते, दुपारी किती गरम होतो ना. मागच्या याच्यात बघले असेल मी, गुढीपाडव्याच्या मस्त डिश बनवलेली, आज फक्त शिराच बनवले. चला आता खाल्यावर नंतर भेटेल तुम्हाला. तर चला मंडळी, आता दुपारचे वाजलेत 2:30 आणि आता झालं आहे माझा आईस्क्रीम खायचा टाईम. आणि आईस्क्रीम मी घरातच बनवले, ह्याचा पण ब्लॉग येणार आहे, नक्कीच बघा. तर चला आता आईस्क्रीम कटिंग करते आणि ह्यांना खायला देते आणि खाली बाबाला आईला देते. बाबाला मी बोलले, मी आईस्क्रीम बनवले घरात, तुला देणार आहे मी. तर चला आता देते मी खायला. चला तर आता बाबाला देते आणि इथे आईला देते. चला, आणि पारसला आणि ह्यांना फ्रीजमध्ये ठेवते, नाही तर परत वितले. चला, सकाळी तुम्ही बघितलं असाल मी रवा बनवलेला मस्त मँगोचा. आता मँगो आईस्क्रीम बाबाला देणार आहे. ह्याचा ब्लॉग येणार आहे, नक्कीच बघा. तर आईस्क्रीम बघ बाबा, मी घरात बनवले मँगोचा.
मँगो, अरे वा.
एक आईला एक तुला. जे पाय पडतं हे घे. आईसच खावायचा, घरात बनवले मी मँगोचा आईस्क्रीम.
बघा कसं लागतं सांग.
मस्त.
मस्त का? सकाळी मँगो चरा होता तर मँगो आईस्क्रीम.
मस्त.
मस्त लागतंय. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला आपला अक्षय तृतीया, आपला मस्त गोड असा आंब्याचा शिरा बनवलेला आणि तुम्ही बघितलंच असाल, मस्त देवाला नैवेद्य दाखवला. आपला एवढाच ब्लॉग होता आजचा. तर चला, असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय.